नमस्कार, स्वागत आहे आपलं कथाकुंज मराठी या आपल्या मराठी कथा चॅनलवर. मित्रमैत्रिणींनो, वणीच्या सप्तशृंगी मातेच्या दोन्ही व्हिडिओजला आपण दिलेल्या उदंड प्रतिसादासाठी मनापासून आभार. आजची आपली कथा आहे डहाणूच्या महालक्ष्मी मातेची, जी केवळ पालघर जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्राबरोबरच गुजरात, राजस्थान येथील लोकांचे श्रद्धास्थान आहे. डहाणू येथील महालक्ष्मी मातेचे हे मंदिर एक जागृत स्वयंभू असं देवस्थान असून नवसाला पावणारी अशी तिची ख्याती आहे. अनेक आदिवासी बांधवांची श्रद्धास्थान असलेली ही महालक्ष्मी माता पालघर जिल्ह्यातील अनेक कुटुंबियांची कुलदेवता आहे. नवसाला पावणाऱ्या या महालक्ष्मी मातेचा एक उत्सव दरवर्षी साजरा केला जातो, ज्याला महालक्ष्मी यात्रा असे म्हणतात. हनुमान जयंतीला सुरू होणारी ही यात्रा पंधरा दिवस चालते. त्यानिमित्त देवीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आणि येथे आयोजित केल्या जाणाऱ्या जत्रेचा आनंद लुटण्यासाठी दरवर्षी मोठ्या संख्येने भाविक येथे गर्दी करतात. या यात्रेविषयीची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी मी अस्मिता या आपल्या दुसऱ्या चॅनलवर असलेला जत्रेविषयीचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. डहाणूच्या या महालक्ष्मी आईचे विशेष म्हणजे डहाणूच्या एकाच परिसरामध्ये आईची दोन मंदिरे आहेत. महालक्ष्मी आईचं मूळ स्थान डोंगरावर एका गुहेमध्ये आहे. या डोंगराला महालक्ष्मी आईचा गड असे म्हणतात. देवी ह्या डोंगरावर प्रकट झाल्यामुळे तेथे देवीचे मूळ मंदिर आहे. तर देवीचे दुसरे मंदिर खाली पायथ्याशी मुंबई अहमदाबाद highway ला लागून असलेल्या विवळवेडे या गावामध्ये आहे. आता साहजिकच असा प्रश्न पडतो की एकाच परिसरामध्ये आईची दोन दोन मंदिरे का आहेत आणि मुळात कोल्हापूरची महालक्ष्मी आई डहाणू येथे कशी आली आणि का बरं? तर ह्या प्रश्नांची उत्तरं देणाऱ्या दोन सुंदर रोमांचक कथा आज आपण पाहणार आहोत. या कथा जर तुम्हाला आवडल्या तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये महालक्ष्मी आईचा उदो उदो असे लिहायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आजच्या कथेला. सर्वप्रथम पालघर जिल्ह्यातील सोनाली गावाच्या परिसरातील ह्या मुसळ्या डोंगरावर महालक्ष्मी आई कशी प्रकट झाली, का प्रकट झाली याबाबतची प्रचलित असलेली दंतकथा आपण पाहूया. ह्या प्रचलित दंतकथेनुसार मूळतः कोल्हापूरची असलेली महालक्ष्मी माता गुजरात प्रांतातील भक्तांच्या सेवेने, श्रद्धेने प्रसन्न होऊन त्यांना भेट देण्यासाठी कोल्हापूरवरून गुजरात प्रांताच्या दिशेने निघाली. डोंगर, दऱ्या, हिरव्यागार वनराईने भरलेली जंगले पार करत करत ती पालघर जिल्ह्यातील सोनाली गावाच्या परिसरात येऊन पोहोचली. तेव्हा त्या गावाच्या परिसरात एक राक्षस राहत होता. देवीच्या आगमनाने त्या परिसरामध्ये एक चैतन्य निर्माण झाले आणि देवीचा तेजस्वी प्रकाश सगळीकडे पसरला. त्यामुळे त्या राक्षसाला देवीच्या अस्तित्वाची जाणीव झाली. त्याने देवीचा मार्ग अडवला आणि आपल्याशी युद्ध करण्यासाठी देवीला ललकारले. त्यावेळेस देवीने राक्षसाशी भीषण असे युद्ध केले आणि या युद्धात त्रिशूलाने राक्षसाचा वध केला. प्रवासामुळे आणि राक्षसाशी केलेल्या या युद्धामुळे देवी खूप दमली होती, म्हणून तिने त्या परिसरात विश्रांती घेण्याचा निर्णय घेतला. या परिसरातील मुसळा डोंगर जेथे आताचे मंदिर आहे त्या डोंगराजवळ तिने वास्तव्य केले व तेथेच एका गुहेमध्ये ती राहू लागली. आणि मग हळूहळू स्थानिक आदिवासी लोक मातेच्या दर्शनासाठी येऊ लागले.
तर मित्रमैत्रिणींनो, ही कथा आहे महालक्ष्मी आईच्या गडमंदिराविषयीची, जेथे आई मूळतः प्रकट झाली होती. आपली दुसरी रोमांचक कथा आहे पायथ्याशी असलेल्या विवळवेडे गावातील दुसऱ्या मंदिराविषयी. त्याविषयी अशी आख्यायिका आहे की एकदा एक गरोदर आदिवासी महिला दरवर्षीच्या यात्रेसाठी देवीच्या दर्शनासाठी ह्या डोंगरावर चढून जात होती, पण अचानक वाटेतच तिला कळा सुरू झाल्या. त्यावेळी आता आपल्याला देवीचं दर्शन घेता येणार नाही असे वाटून तिने मनोमन देवीची प्रार्थना केली आणि देवीने लगेचच तिला दृष्टांत दिला आणि सांगितले की तू पायथ्याशी जा, मी तिथेच तुला दर्शन देईन. या पायथ्याशी जेथे मातेने तिला दर्शन दिले तेथेच आहे आजचे हे दुसरे मंदिर. इसवी सन तेराशे सहामध्ये त्यावेळचे राजा जयबा मुकणे यांनी या मंदिराचे बांधकाम केले. तर मित्रमैत्रिणींनो, अशा होत्या डहाणूच्या महालक्ष्मी मातेच्या या दोन कथा. अतिशय पुरातन स्वयंभू असलेल्या या देवीचं दर्शन घेण्यासाठी नक्की जा. मी अशी विनंती करेन की शक्यतोवर जेव्हा यात्रा असते देवीची तेव्हा जाण्याचा प्रयत्न करा, म्हणजे दर्शनही होईल आणि तेथील आदिवासी बांधवांच्या अर्थकारणाला थोडा हातभार सुद्धा लागेल. ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की कळवा आणि आपला मी अस्मिता ह्या चॅनलवर या यात्रेचा सविस्तर व्हिडिओ आहे तो बघायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच सुंदर दर्जेदार कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.